नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज या ठिकाणी व्यक्त करणार आहे. अफगाणिस्तानकडून भारताकडे पुन्हा नवीन WD येण्याची शक्यता वाढली आहे. अरबी समुद्रात थोडं बाष्प तयार होतंय. या पार्श्वभूमीवर अंदाजात काही बदल येतो का हे आपण बघणार आहोत. महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्राचं बारकाईने निरीक्षण केलं तर महाराष्ट्रामध्ये सध्या लगेचच पावसाची परिस्थिती निर्माण होईल अशी कुठलीही शक्यता नाही. तर की सध्या पूर्व भारतामध्ये आणि दक्षिण भारतामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण 23 तारखेला आहे. उत्तर भारतामध्ये नवीन WD 27 तारखेला पोहोचेल असा एक प्राथमिक अंदाज या ठिकाणी देण्यात आला आहे. 28 तारखेला आपण बघतो की केरळ, अगदी पूर्वेकडील राज्य आणि उत्तर भारतात देखील पावसाळी परिस्थिती राहणार आहे. म्हणजे तिन्ही टोकाला भारताच्या पावसाची परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज 28 तारखेला आहे. मात्र आपण 29 तारखेला बघतो केवळ उत्तर भारतामध्ये आणि पूर्व भारतामध्ये पावसाळी परिस्थिती राहील. दक्षिण भारतातील पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. भूमीवर महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती, पावसाचा अनुकूल ढग हे 30 तारखेला निर्माण होण्याचा अंदाज यामुळे दिला आहे. 31 तारखेला देखील हा अंदाज कायम आहे. 1 एप्रिलला देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण हे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ असं वाढण्याची शक्यता आहे. जवळपास 30 तारखेपर्यंत भारतातील पावसाचं वातावरण कमी होणार आहे. हलके WD उत्तर भारतात आणि येतील ते पूर्व भारताकडे सरकतील. अरबी समुद्रात किंवा बंगालच्या उपसागरात थोडं पावसाचं वातावरण कमी होत असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाला बळ मिळणार नाही, परंतु थोडं ढगाळ वातावरण छत्तीसगडवर तयार होत असल्यामुळे विदर्भात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा स्कायमेटचा अंदाज आहे. सध्याच्या प्राप्त परिस्थितीमध्ये बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक कमी दाब आहे, त्यामुळे केरळमध्ये आणि तामिळनाडूमध्ये पावसास अनुकूल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पूर्व भारतातही सध्या पावसाळी परिस्थिती आहे. 24 तारखेला यामध्ये बदल होऊन अरबी समुद्रातील सिस्टम ही थोडी विरुद्ध दिशेने सरकण्याची शक्यता आहे. तोपर्यंत उत्तर भारतात, पूर्व भारतात यामुळे तरी हलकी पावसाची परिस्थिती दाखवली आहे. पुन्हा एकदा नवीन कमी दाबाची स्थिती श्रीलंकेच्या दरम्यान तयार होते आहे. त्याचवेळेस उत्तर भारतातही नवीन WD सक्रिय होणार आहे. एकूणच आपण सिस्टम कशा बदलतायत ते बघतो. उत्तर भारतातील WD अतिउत्तरेला आहे. त्याचप्रमाणे अतिउत्तरेला असलेल्या WD प्रमाणेच बंगालच्या उपसागरात देखील अति दक्षिणेला एक कमी दाब आहे. ही एक स्थिती आहे, परंतु दोन्ही सिस्टम काही प्रमाणात कमजोर आहेत. 29 तारखेला दाखवलं जात असलेलं पावसाळी वातावरण आज कमजोर स्थिती दाखवलं जात आहे. कालपर्यंत 30 तारखेला जोरदार पाऊस दाखवला जात होता, परंतु आज मात्र केवळ विदर्भावर त्याचा प्रभाव दाखवण्यात आला आहे.
या मॉडेलने तरी 31 तारखेला पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही महाराष्ट्रामध्ये. आपण एक हवामानातला बदल असा बघतो. दक्षिण भारतात पुन्हा पुन्हा पावसाचं वातावरण तयार होतंय. हलके कमी दाब तयार होऊ लागले आहेत. हाच बदल भविष्यामध्ये पावसाळी वातावरणावर काय परिणाम करतो हे आपल्याला बघावं लागणार आहे. एप्रिलच्या सुरुवातीला तरी फारसं पावसाळी वातावरण राहील असं दिसत नाही, परंतु थोडं 4 तारखेला पुन्हा एकदा बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडून पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग महाराष्ट्राकडे, खास करून विदर्भाकडे सरकताना दिसत आहेत. आपण बघतो 5 तारखेच्या दरम्यान पुन्हा एकदा संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या दिशेने अगदी केरळपासून ओरिसा, पश्चिम बंगालपर्यंत पावसाळी वातावरण तयार होतंय. 6 तारखेलाही वातावरण तसंच असणार आहे. त्याच्यावेळेस आपण बघतो की अरबी समुद्र, बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब आहे. म्हणजे यापूर्वी जसं अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात सिस्टम तयार होत नव्हत्या, केवळ उत्तर भारतामध्ये WD असायचे. आता मात्र दोन्हीकडे सिस्टम जर तयार झाल्या तर महाराष्ट्रात अधूनमधून पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा एक प्राथमिक अंदाज आहे. परंतु 5-6 तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रात विशेष पाऊस होईल असं दिसत नाही. काही मॉडेल आपल्याला 30, 31, 1 एप्रिलच्या दरम्यान पावसाळी परिस्थिती दाखवत आहेत.